सर, तुमचं नाव सांगा तुमचं.
मी प्रदीप वाघोदे, मुख्याध्यापक, माध्यमिक विद्या मंदिर जयगड प्रशालेमध्ये गेली 25 वर्ष काम करतोय. अशा प्रकारचा हा जो झालेला आजचा प्रकार आहे तो याच्या आधी कधीही झालेला नाही, परंतु दुपारी साधारणतः 1च्या दरम्यान किंवा त्या साधारणतः 12:30 ते 1च्या दरम्यान असा मोठ्या प्रमाणामध्ये वायूचा दुर्गंधी आली आणि विद्यार्थ्यांना आणि आम्हाला असं वाटलं की काहीतरी कुठून तरी काहीतरी विचित्र असा वास येतोय, म्हणून मी जिंदाल कंपनीच्या यंत्रणेला आणि आमच्या कमिटीला, आमचे पोटफोडे जे आहेत, रवींद्र पोटफोडे जे सचिव आहेत, त्यांना कळवलं. त्याच्यानंतर मी आमच्या आणखीन कमिटीच्या लोकांना कळवलं. त्याचबरोबर जिल्हा यंत्रणेला, म्हणजे आपत्ती व्यवस्थापनाची जी यंत्रणा आहे त्यांना फोन केला आणि जे आमचे शिक्षण अधिकारी मॅडम आहेत त्यांनाही फोन केला. त्याच्यानंतर लगेचच्या लगेच मॅडमने मला सांगितलं की ताबडतोब विद्यार्थ्यांना हॉस्पिटलला न्या तुम्ही, कारण प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि म्हणून मी लगेचच काही कुठल्याही प्रकारची वाट न पाहता लगेच विद्यार्थ्यांना हॉस्पिटलला हलवलं.
या बेडची तयारी केली आम्ही. सुरुवातीचे पेशंट्स हे कॅज्युअल्टीमध्ये घेतले. आपली 6 बेडची कॅज्युअल्टी आहे. उरलेले कॅज्युअल्टीच्या मागे 12 बेड्स तयार केलेले आहेत, जिथं आता बाकीच्यांना घेतो आहे. तसंच फिमेल सर्जिकलमध्ये जे काही स्टेबल होत आहेत औषधोपचारानंतर त्यांना तिथं हलवलेलं आहे आणि काहींची व्यवस्था आम्ही पेडियाट्रिक वॉर्डात केलेली आहे. मला असं समजतं की एकंदरीत 51 लोकांना इथं आणणार आहेत. आतापर्यंत 32 आलेले आहेत. 32 स्टेबल आहेत. बहुतांशी मुलं घाबरलेली आहेत. त्यांना थोडासा श्वासोश्वासाचा त्रास आणि त्यांच्या पोटात दुखते, त्याच्यावर त्यांची ट्रीटमेंट चालू केलेली आहे. एका दोघ एक तीन जणांना थोडंसं छातीमध्ये स्पाझम होत आहेत, म्हणजे श्वास घ्यायला जास्त त्रास होतोय. त्यांच्यावर मी विशेष लक्ष ठेवून आहोत.
त्यातल्या उलटी आणि मळमळ झाली असं झालंय असं काही आहे?
उलटी नाही, जास्त करून मळमळच आहे आणि श्वासोश्वासाला त्रास.
सिरियस मुलं आहेत का?
नाही, सध्या तरी कोणी सिरियस मुलं नाही आहेत.
तर कोणत्या प्रकारचा वायू असावा की त्याच्यामुळे त्यांना खूप त्रास झाला मुलांना?
नाही, ते आम्हाला सांगता येणार नाही, ते आपल्याला तिथूनच कळेल.
म्हणजे ही लक्षणं सर कशाची आहेत, कशामुळे होऊ शकतं हे सगळं?
साधारणतः वायुगळतीमुळे अशाच पद्धतीचे सिम्पटम्स असतात आणि त्याची ट्रीटमेंट ही सिम्टोमॅटिक असते, म्हणजे लक्षणांवरती आपण ट्रीटमेंट देतो आणि अंडर ऑब्झर्वेशन ठेवतो.